नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंद केसरी किंग पिंट्या व किंग बैजा या बैलाचे मालक माननीय श्री हनुमंत शेठ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित केलेल्या आहे. तर बघूया पहिला यात आपण गट कोणते कोणते आहेत आणि जी बक्षिसं काय काय असणार आहेत. सगळ्यात पहिला गट आहे ते ओपन आदत गट, त्यानंतर जनरल ब गट आणि दुसरा दुसरा गट. आणि आता दुसऱ्या दुसऱ्या गटाला सगळ्यात मोठं बक्षीस ठेवलं त्यांनी आणि यात जनरल अ गट नाही. तर बघूया आपण आता बक्षिसं. ओपन आदत गट ह्याचं प्रथम क्रमांक आहे अकरा हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते सात हजार रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते पाच हजार रुपये. आता बघूया आपण जनरल ब गट, अ, ह्याचं प्रथम क्रमांक आहे ते एकवीस हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते पंधरा हजार आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते दहा हजार रुपये. अ, आता बघूया आपण दुसरा दुसरा गट, अ, ह्या गटाला सगळ्यात मोठं बक्षीस ठेवलं त्यांनी. तर बघूया आता ह्याचं बक्षीस काय काय ते. अ, ह्याचं प्रथम क्रमांक आहे ते एकाहत्तर हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते एकावन्न हजार आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते एकतीस हजार रुपये. अ, आता बघूया हे मैदान कधी आहे. हे मैदान अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सकाळी ठीक नऊ वाजता मैदान होणार आहे. तर ह्या मैदानचं ठिकाण बघूया कुठं सुटणार आहे. हे मैदान सुटणार आहे चोपडी पट्टा, सोमवाडी शेटपाळ रोड, पारुबाई मंदिर शेजारी. अधिक माहितीसाठी मी तुम्हाला यांचा नंबर, तुम्ही त्यांच्यावर संपर्क साधू शकता. आणि तसंच बघूया आता अं, याचा नियम काय काय.
मैदान हे शासनाच्या नियमानुसारच होणार. मैदान हे विना लाठी काठी विना बॅटरी होणार. बाकीचे नियम पट्ट्यावर सांगण्यात येईल. प्रवेश फी ही दहा दहा टक्के राहील. बक्षीस हे क्लिअर मिळणार. पंचांचा निर्णय अंतिम राहील. मैदानाला येताना बैलाचे फोटो, लंपी सर्टिफिकेट व मालकाचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असलास तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.